भारत देशाला महान अशी संत महात्मे, थोर समाज सुधारकांची परंपरा लाभलेली आहे. यात प्रामुख्याने सकल मानव जातीला धम्माचा उपदेश देणारे भगवान बुद्ध, अहिंसेचा पुरस्कार करणारे वर्धमान महावीर, गुरु नानक देव, संत रविदास, संत कबीर आणि जगाला जातीभेद, वर्णभेद, लिंगभेद झुगारून समता, बंधुत्वता स्वीकारून कायक वे कैलास म्हणजेच खरे परिश्रम हेच परमेश्वर आहेत असा महान संदेश देणारे 12व्या शतकातील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर. 12व्या शतकाच्या कालखंडात सगळीकडेच धर्माच्या नावाखाली समाजाचे आर्थिक, सामाजिक, मानसिक शोषण होत होतं. जातीभेद, वर्णभेद, लिंगभेदाने मनुष्यच मनुष्याचे शोषण करीत होता आणि अशा भयान काळोखात एक क्रांतीचा सूर्य उगवला. सन 1105 साली अक्षय तृतीया या दिवशी कर्नाटक राज्यातील बिजापूर जिल्ह्यातील बागेवाडी या गावी मादरस आणि मादालंबिका यांच्या पोटी महात्मा बसवेश्वरांचा जन्म झाला. त्या काळात अत्यंत बिकट बनलेल्या परिस्थिती आणि धर्माच्या नावाने होणारं शोषण पाहून बसवांचं मन अत्यंत व्यथित होत असे. आपल्याच घरातील बहिणीला आणि स्वतःला मिळणारी वेगवेगळी वागणूक बघून, तसेच आपल्यातीलच काही लहान मुलांचा शूद्र म्हणून होत असलेला छळ पाहून बसवांच्या मनास अनेक प्रश्न पडत असत आणि अशा वेळेस त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला मोठ्या व्यक्तींनी दिलेली तर्कहीन उत्तरे बसवांना कधीच पटली नाही. वयाच्या 8व्या वर्षी जेव्हा बसवांचा उपनयन संस्कार होत होता तेव्हा त्यांनी हट्ट धरला, माझा उपनयन संस्कार करण्या अगोदर माझ्यापेक्षा वयानं मोठ्या असलेल्या बहिणीचा म्हणजेच अक्का नागाईचा अगोदर हा संस्कार करावा. उपस्थित असलेल्या पंडितांनी स्त्री शूद्र असल्या कारणाने सदर संस्कार करण्याचा अधिकार स्त्रियांना नाही असे उत्तर देताच महात्मा बसवेश्वर म्हणाले, जर स्त्री शूद्र असेल तर मी तिच्या पोटी जन्म घेणारा कसा उच्च असेल, असे म्हणून स्त्री पुरुषातील भेद करणारा उपनयन संस्कार बसवेश्वरांनी नाकारला. आपल्या अशा क्रांतिकारक विचारांचा त्रास आपल्या आई वडिलांना होऊ नये म्हणून त्यांनी वयाच्या 8व्या वर्षी गृहत्याग केला. कारण त्या काळी परिस्थितीच तशी होती. जो पण कर्मकांडाच्या विरोधात आवाज उठवी त्यांना मुठभर असलेले पण समाजावर देवा धर्माच्या नावाखाली आधिपत्य गाजवणारे वाईट टाकत असत. समाजाला अशा गुलामगिरीतून मुक्त करण्याकरिता महात्मा बसवेश्वरांनी केलेला हा पहिला महान त्याग होता. गृहत्याग करून बाल बसवेश्वर तत्कालीन शैव परंपरेचे प्रसिद्ध केंद्र असलेले कुडल संगम येथील ईशान्य मुनीच्या आश्रमात आले. तिथे त्यांनी विद्या अभ्यास केला. धर्मशास्त्राचा अभ्यास करताना धर्मग्रंथातील तत्वज्ञान आणि प्रचलित समाज व्यवस्था यातील भयंकर तफावत त्यांच्या लक्षात आल्यानंतर बसवेश्वरांचं चिंतन नव्या दिशेने सुरू झालं. मंदिरात फक्त विशिष्ट लोकांनाच मिळणारा प्रवेश, देवा धर्माच्या नावाने होणारं समाजाचं आर्थिक शोषण त्यांना नकोसं वाटू लागलं. धर्म, पंथ, जात, वर्ण, वंश आणि लिंग अशा भेदांनी छिन्न विच्छिन्न झालेल्या समाजात एक संघ करण्याकरिता समानतेचं प्रतीक असलेल्या इष्टलिंगाचा आविष्कार त्यांनी घडवून आणला आणि भेदभीतीला संपून इष्टलिंग धारण करणारी प्रत्येक व्यक्ती लिंगवंत म्हणून संबोधली. तोच आजचा Lingayat Dharma होय. इष्टलिंगाबाबत mahatma_basaveshwar आपल्या एका वचनात म्हणतात, विशाल विश्वापार असीम गगनापार, त्याही पार तव विस्तारातील विस्तार, श्री चरण तुमचे पाताळ पल्ल्या आड, श्री मुकुट तुमचा ब्रह्मांड पल्ल्या आड, अगम्य अगोचर अप्रतिम लिंग प्रभू, कर स्थलावर माझ्या येऊन या विराजला, लहान तुम्ही झालात हो कुडल संगम देवा. मंदिरातील देव धनिकांचा असतो, म्हणूनच त्यांनी प्रत्येकाचा देव प्रत्येकाजवळ दिला. या देवाची पूजा करण्यास कोणाचेही बंधन नाही, वेळेचेही बंधन नाही, कोणताही अवडंबर नाही, कोणताही भेदभाव नाही, कोणतेही सोवळे ओवळे नाही, कोणतेही सूतक नाही. सदन बांधती देवालय, सदन बांधती देवालय, देवा मी गरीब काय करू, देहच माझे देवालय, देवळाचे खांब माझे पाय, मस्तक असे सुवर्ण कलश, स्थावर पावे नाश, चैतन्य असे अविनाश, पहा हो कुडल संगम देवा. याच दरम्यान बसवेश्वरांच्या मामांचं म्हणजेच बिजवल राजाचे मंत्री असलेले बलदेव यांचं आगमन कुडल संगमला होते. बसवेश्वरांची विद्वत्ता पाहून बलदेव मंत्री आपली मुलगी गंगाबिका हिचा विवाह महात्मा बसवेश्वरांशी थाटात लावून देतात. त्यानंतर mahatma_basaveshwar मंगलवेडा येथील राजा बिजवलाकडे कारकून म्हणून रुजू होतात. कामातील प्रामाणिकता, सतत चांगले काही करण्याची तळमळ पाहून राजा बिजवलाकडे राज्याचे प्रधान पदापर्यंत मजल गाठतात. समाजाला अनिष्ट रूढी परंपरा यातून मुक्त करण्याची मनाची इच्छा बसवेश्वरांना स्वस्थ बसू देत नव्हती. बिजवल राजाची राजधानी कल्याणला आल्यानंतर महात्मा बसवेश्वरांनी जगातील पहिली लोकशाहीचा पुरस्कार करणारी संसद प्रणाली म्हणजेच अनुभव मंडप स्थापन केला. या अनुभव मंडपात सर्व भेद बाजूला सारून प्रत्येक व्यक्तीला मुक्त प्रवेश देण्यात आला. mahatma_basaveshwar आपल्या एका वचनात म्हणतात, हा कोणाचा, हा कोणाचा, हा कोणाचा असे म्हणू नका हो, हा अमुचा, हा अमुचा असेच बोला हो, कुडल संगम देवाच्या घरचा पुत्र असती असेच वदा हो. अनुभव मंडपात प्रत्येक व्यक्ती आपापले कायक करून म्हणजेच रोजचे काम करून धर्माबाबत चर्चा करत असत. अल्लम प्रभूच्या अध्यक्षतेखाली चालणाऱ्या अनुभव मंडपात एकूण 770 सभासद होते. त्यापैकी 70 सभासद या महिला होत्या. आणि बरे का, या अनुभव मंडपाचं काम आजच्या लोकशाहीच्या संसद कार्यप्रणालीप्रमाणे चालत असत. त्यात सर्व सभासदांना समान अधिकार आणि आपलं मत मांडायचं पूर्ण स्वातंत्र्य होतं. महात्मा बसवेश्वरांनी आणि सर्व शरणांनी अनुभवालाच प्रमाण मानलं. ज्याप्रमाणे संसदेत चर्चा होऊन कायदे पारित होतात, त्याचप्रमाणे अनुभव मंडपात माणसानं कसं वागलं पाहिजे यावर साधक बाधक चर्चा करून विचार पारित केले जात आणि हे सर्व विचार तत्कालीन लोकभाषेत म्हणजेच कन्नड भाषेत काव्यबद्ध करण्यात येत असत आणि हेच वचन साहित्य होय. पण वचन म्हणजे नुसता समाजाला दिलेला कोरडा उपदेश नाही, तर आचरणात आणून सांगितलेला अनुभव आहे. महात्मा बसवेश्वरांनी भिक्षावृत्तीला विरोध केला. प्रत्येक व्यक्तीनं सत्य मार्गानं अंग मेहनत करूनच आपले पोट भरले पाहिजे, मग तो संसारी असो वा संन्यासी असो. कायकच खरा कैलास आहे, परिश्रम हेच खरे परमेश्वर आहे, आपलं काम हीच खरी ईश्वर पूजा आहे. तेव्हा आपण आपलं काम करताना सर्व काही विसरून ते काम सत्यतेनं आणि पूर्ण निष्ठेने करावं असा महान संदेश त्यांनी दिला. कायकाची महती आपल्या एका वचनातून ते गातात. ते म्हणतात, ज्यांनी भिजवली घामाने ही काळी माती, आयुष्यभर कष्ट उपजले पोटासाठी, अखंड श्रमाने आपल्या देहास ज्याने राबविले, तन मन श्रमपूर्वक ज्याने झिजवले, तयाने केली खरी इष्टलिंग पूजा, तयाची झोपडी मज कैलासापरी, कथनी करणी असे एक ज्याची, तो असे जगतास जगद्गुरु परी, पहा हो कुडल संगम देवा. भिक्षावृत्तीला कडाडून विरोध करताना महात्मा बसवेश्वर आपल्या एका वचनात म्हणतात, फुटकी खापरी देखील घरी न रावी ऐसे करा हो देवा, द्या हो देवा माझ्या हाती गवताची काडी, आणि मी जरी शरणू म्हणत भिक्षा मागितल्यास तिथून पुढे जा म्हणा हो कुडल संगम देवा. अर्थात की माझ्या घरी जरी फुटकं खापर राहिलं आणि माझ्या हातात फक्त खाण्यासाठी गवताची काडी राहिली, तरी मी तुमच्याकडे भिक्षा मागायला आलो तरी तुम्ही भिक्षा न देता मला पुढे जा म्हणावं आणि कायकाचं म्हणजेच परिश्रमाचं महत्व मला सांगावं, असं स्वतःविषयीच बसवेश्वर म्हणतात. परिश्रमाचे महत्व सर्व शरणांनी मान्य केले आणि परिश्रमाला खरा कैलास मानले. याबाबत शरण आदय्या आपल्या एक वचनात म्हणतात, असता कायकात मग्न विसरावे असो गुरुदर्शन, लिंग पूजा ही विसरावी असता जंगम समोर, नका घेऊ दखल त्याची, कायकातच खरा कैलास असल्या कारणाने अमरेश्वर लिंग ही आहे कायकातच. म्हणजे शरणांनी देवाला, धर्माला आणि साक्षात ज्ञान देणाऱ्या गुरुपेक्षाही आपल्या परिश्रमाला सर्वोच्च स्थान दिले. त्याचबरोबर सर्व कामे सारखीच आहेत, सर्व कामांचा आपण आदर केला पाहिजे, कारण कामाने मनुष्य श्रेष्ठ व कनिष्ठ होऊच शकत नाही. त्याचं श्रेष्ठत्व हे त्याच्या आचरणाशी संबंधित असतं. अशी श्रमाकडे समानतेने बघण्याची दृष्टी महात्मा बसवेश्वरांनी दिली. महात्मा बसवेश्वरांचं हे मानवतावादी कार्य पाहून अनेक ठिकाणाहून आणि सर्व जाती धर्माचे लोक त्यांच्या या कार्यात सामील झाले. त्यात प्रामुख्यानं सोलापूरचे सिद्ध रामेश्वर, मडियाळ माचय्या, अंबीर चौडय्या, अक्का महादेवी, महाराष्ट्राचे उरिलिंगदेव, बहुरूपी चौडय्या, शरण आदय्या, काश्मीरचा राजा महादेव, अफगाणिस्तानचे मंगरूळ शंकरदेव, विदर्भाचे ढोर ककय्या, त्याचबरोबर श्रमाला सर्वश्रेष्ठ मानणारे बुरुड केतय्या यासारख्या असंख्य शरणांची साथ महात्मा बसवेश्वरांना लाभली. या सर्व शरणांच्या मदतीनं समाजाला महात्मा बसवेश्वरांनी एक नवीन आदर्श प्रणालीने जीवन जगण्याचा नवा मार्ग दिला. यात प्रामुख्याने देवा धर्माच्या नावाने चालणाऱ्या सर्व वाईट चालीरीतींना, कर्मकांडांना, महिला पुरुषातील भेदांना नाकारून समाज कायप्रधान बनवला. विधवांचं पुनर्वसन, महिलांना सर्व अधिकार, वैश्यांना समाजाच्या मुख्यधारेत आणण्याकरिता त्यांची लग्ने, स्वर्ग नर्क अशा भ्रामक कल्पनेला विरोध केला. स्वर्ग आणि नर्क सर्व भ्रामक कल्पना आहेत. याविषयी महात्मा बसवेश्वर आपल्या एका वचनात म्हणतात, स्वर्गलोक मृत्यूलोक असे काही नसे हो, सत्य बोलणेच असे देवलोक हो, असत्य बोलणेच असे मृत्यूलोक हो, सदाचारातच असे स्वर्ग हो, अनाचारातच दिसे खरा नरक हो, यास तुम्हीच असे प्रमाण हो, कूडल संगम देवा. ज्योतिष्य पाहणे आणि भविष्य पाहणे याविषयी महात्मा बसवेश्वर आपल्या एका वचनात म्हणतात, पोपटाने भविष्य सांगून उपयोग काय, कळेन त्याला त्याचेच, मांजर कधी त्याला खाईल काय, सर्व जग पाहणारे डोळेच डोळे पाहू शकत नाही, दुसऱ्याचे भविष्य सांगणारे ढोंगी कधी स्वतःचेच भविष्य जाणू शकत नाही, पहा हो कूडल संगम देवा. मुहूर्ताविषयी ते म्हणतात, वडीलधारे होय म्हणतील तोच शुभ दिन जाना हो, लग्न राशीकुळ चंद्रबळ ताराबळ गुणसंबंध तेव्हाच आहे शुभ जाना हो, उद्यापेक्षा आजचाच दिन शुभ जाना हो, कूडल संगम देवा. जातीभेदाने त्रस्त झालेल्या समाजाला आणि शूद्र आणि अतिशूद्र अशांचा तिरस्कार करणाऱ्यांना महात्मा बसवेश्वर म्हणतात, आकाश एकच वेशी बाहेर आणि वेशीतल्या आतल्यांसाठी, जमीन एकच शूद्र आणि शिवालयासाठी, पाणी एकच शौच आणि आचमनासाठी, कुळ एकच स्वतःला जाणून घेण्यासाठी, सर्व असती एकच तुम्हाला जाणून घेण्यासाठी, पहा हो कूडल संगम देवा. महात्मा बसवेश्वर फक्त बोलणारेच नाही तर कृतीही करणारे होते. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असंच त्यांचं आचरण होतं. या दरम्यान जातीभेदांच्या भीती तोडण्याकरिता ब्राह्मण माधुरस यांची कन्या कलावती व चांभार हरळय्या यांचा पुत्र शिलवंत याचा विवाह अनुभव मंडपाच्या मार्गदर्शनाने आणि संमतीने लावण्यात आला. जातीभेदांना संपवण्याकरिता उचललेले हे त्या काळील एक महान क्रांतिकारक पाऊल होते. अशा या क्रांतिकारक विचाराने सर्व समाज ढवळून निघाला आणि त्या काळातील सनातनी कर्मठ लोकांच्या पत्नी ही गोष्ट पडली नाही. त्यांनी राजा बिजोलाचे कान भरणे सुरू केले. या घटनेने धर्म बुडाला, धर्म बुडाला असा टाह फोडत मधुरस हरळय्या यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यास भाग पाडले. महात्मा बसवेश्वरांनी या विरोधात आपल्या प्रधान पदाचा त्याग केला. अशातच राज्यात अराजकता पसरली. यात राजा बिजवलाचा खून झाला. या घटनेने महात्मा बसवेश्वरांना अति दुःख झाले. मुळातच त्यांना हिंसा नको होती. त्यांनाही कल्याण सोडावं लागलं. शरणांची अशी झालेली वाताहत पाहून त्यांचे मन फार दुःखी झाले. अशा या वेदनांनी भरलेल्या मनाने महात्मा बसवेश्वर आपल्या एका वचनात म्हणतात, शरण दृष्टी पडता मना वाटे उल्हास, न दिसता मनाची ग्लान अवस्था पहा. दिवस रात्र परी भासे, रात्र दिवसा परी भासे, आपलीच अवहेलना करून काळ कसा कंठवू, एक एक क्षण एक युगास मज वाटे. पहा हो कुडल संगम देवा, शरणांचा विरह सोसण्यापरी मज मरण प्रिय भासे. याच दरम्यान कल्याण प्रतिका क्रांती झाली. वचन साहित्य नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. शरणांच्या कतली होऊ लागल्या. महात्मा बसवेश्वर कुडल संगम येथे आले आणि अशा भयान परिस्थितीत सन 1167 साली नागपंचमी या दिवशी ते अनंतात विलीन झाले. मानवतेचा सूर्य अस्ताला गेला, पण आपल्या विचाराच्या प्रकाशाने सारे जगच दिपून गेला. आणि आज आपण त्यांच्या जयंतीच्या शुभ दिनी आपण त्यांच्या विचारावर चालून परिश्रमाला सर्वश्रेष्ठ मानून या भारत देशाचं नवीन भविष्य घडवूया. महात्मा बसवेश्वरांचा अनुभव मंडप आणि त्यांचे कार्य कसे होते याविषयी अल्लम प्रभू आपल्या एका वचनात म्हणतात, कल्याणपूर झाली पणती, पणतीत असे तेलरूपी भक्ती, आचारांची बनली वाती, तिला स्पर्शली बसव ज्योती, अनुभव प्रकाश तिचा फाकला, त्यात शरणांचा मेळा भरला, ते स्थल झाले भक्ती सदन, झाला हो देश परम पावन, या गृहेश्वर लिंगाची मज आन, झाले हो लिंगी मज बसव दर्शन, झाले हो लिंगी मज बसव दर्शन. अशा महान महात्मा बसवेश्वरांच्या चरणी कोटी कोटी वंदन. सर्व समाज बांधवांना गणेश वैद्य औरंगाबाद यांच्याकडून बसवमय हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.